प्रथम सांगुनी ब्रह्मज्ञान स्वमुखी केल्या पारायण, विश्व आणि विश्वंभर दोन भावाचे ऐसा नुरविला. 10व्या अध्यायामध्ये गोरक्षनाथांना मच्छिंद्रनाथांनी प्रथम ब्रह्मज्ञान सांगितले. विश्व आणि विश्वंभर दोन नाहीत असा, ते एकच आहे असा भाव उमटला. ऐसा एकमेळे करून गोरक्ष झाला सनातन. एवंच सकळ देऊनी ब्रह्मज्ञान उपदेशिले गुरुनाथे. मग पूर्णपणाचे पात्र होऊनी वसुधे कल्प अव्यक्त भुवनी सर्व आत्मरूप मानुनी तत्स्वरूपी प्रगटेल. या उपरी वात पित्त कपहारक रसायन विद्या सकळीक किमया करणे धातू अनेक हातवटी सांगितली. रसायनशास्त्राचा अभ्यास सांगितला आणि अनेक किमया करणारे धातू सांगितले, त्याची हातोटी सांगितली. कवित्व रसाळ नवरस, कवित्वामधले नवरस सांगितले. गणादी निरूपी दीर्घरस्व व्यक्त अर्थलिंग प्रकरणास व्यक्ताव्यक्त सांगितले. अशा पद्धतीनं व्यक्त आणि अव्यक्त सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. या उपरी वेदाध्ययन सुक्त रुचेत केला प्रवीण, दीर्घरस्वे छंदे निपुण स्वरित छंदी अवघे गुणपय केला. ऋक अथर्वण यजुर्वेद सामवेदादी सांगुनी प्रसिद्ध, उपरी विद्या ज्योतिष सिद्ध परिपूर्ण सांगितली. 4 वेद सांगितले आणि ज्योतिष विद्या सुद्धा सांगितलेली आहे. सारस्वत किरात कोश कौमुदी रघु हरिवंश पंचकाव्य मीमांसा साही शास्त्र निवेदिली. 6 शास्त्र निवेदन केलेलं आहे. यावरी धनुर्धर विद्या निपुण सकळ शास्त्री केला प्रवीण. ती सकळ अस्त्रे कोण कोण नामे तयांची ऐकिजे. वातास्त्र आणि जलदास्त्र उर्मी उभी कामास्त्र वाताकर्षण बळ स्वतंत्र पर्वतास्त्र सांगितले. सगळे अस्त्र शस्त्र यांनी काय केलेले आहेत, इथं शिकवलेले आहेत मच्छिंद्रनाथांनी.